नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता 20 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात 100% वाढणार सोयाबीनचा बाजार भाव. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता 20 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात 100% वाढणार सोयाबीनचा बाजार भाव. पण 20 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता 20 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात 100% वाढणार आहे सोयाबीनचा बाजार भाव? हा तुमच्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. हा माझ्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर 20 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता 20 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात 100% वाढणार आहे सोयाबीनचा बाजार भाव. आपल्या मनातील या प्रश्नाचं उत्तर घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ कृपया शेवटपर्यंत पहा. तुमच्याही लक्षात येईल की अखेर 20 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता 20 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात 100% वाढणार आहे सोयाबीनचा बाजार भाव. या ठिकाणी जर आपण बघितलं मित्रांनो, तर देशांतर्गत बाजारात सध्या सोयाबीनचा बाजारभाव 4600 ते 4800 च्या दरम्यान दिसत आहे. आणि आपल्याला जर बहुतांश बाजार समित्यांचा आढावा घ्यायचा असेल तर रोजचे बाजारभाव तपासून बघा मित्रांनो, सोयाबीनचा बाजारभाव हा 4600 ते 4800 च्या दरम्यानच दिसणार आहे. काही बाजार समित्यांमध्ये आपल्याला सोयाबीनचा बाजारभाव हा 4600 ते 4900 च्या दरम्यान दिसू शकतो, पण अशा बाजार समित्या कमी आहेत. पण महत्वाचा मुद्दा लक्षात घ्या की 20 तारखेनंतर मात्र सोयाबीनच्या बाजारभावात तेजी येणार आहे. पण 20 तारखेनंतर असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता 20 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव वाढणार आहे? तर बघा मित्रांनो, 20 तारखेनंतर सगळ्यात महत्वाची घडामोड काय घडणार आहे, तर 20 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात खालच्या स्तरावरून सोयाबीनच्या बाजारभावाला या ठिकाणी आधार मिळणार आहे.
यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजार, कारण आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये आपल्याला 20 तारखेनंतर तेजी दिसणार आहे आणि या तेजीचा कुठेतरी फायदा देशांतर्गत सोयाबीनच्या बाजारभावाला होणार आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो आणखीन एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की भारताची सोयाबीन निर्यात या ठिकाणी आपल्याला महिना अखेरीस वाढताना दिसणार आहे, ज्यामुळं सोयाबीनची सुद्धा मागणी वाढण्याची शक्यता. शिवाय आपल्या सर्वांना माहित आहे की या वर्षी अर्जेंटिनाचं जरी सोयाबीन उत्पादन वाढणार असेल तर सध्या अर्जेंटिनाची सोयाबीन निर्यात कमी आहे. या सर्व घडामोडीचा फायदा देशांतर्गत असणाऱ्या सोयाबीनच्या मागणी आणि पुरवठ्याच्या समीकरणाला मिळणार आणि कुठेतरी यामुळे देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव तुम्हाला 20 तारखेनंतर वाढताना दिसणार आहे. आणि 20 तारखेनंतर या वाढीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव जर आपल्याला सुरुवातीला 5000 पार आणि त्यानंतर 5200 पार जाताना दिसला तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. मग विक्रीचं मत तर मनामध्ये येणार, तर विक्रीचा विचार असा करा की सोयाबीनचा बाजारभाव 5000च्या वर गेला की तिथं 25% सोयाबीनची विक्री करा आणि बाकी सोयाबीन तुम्ही जपून ठेवा, म्हणजे स्टॉक करून ठेवा आणि येणाऱ्या प्रत्येक तेजीवरती जर टप्प्याटप्प्याने केली आपण सोयाबीनची विक्री तर या ठिकाणी आपल्या सर्वांना होईल 100% फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.